नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 60व्या दिवसानंतर लागवड केल्याच्या नंतर आले पिकामध्ये मिश्र खताचा डोस जो असतो, जो म्हणजे सेकंडरी डोस आपण देत असतो. सुरुवातीला लागवडीच्या वेळेस एक मिश्र खताचा डोस प्रत्येक शेतकरी लागवड करून देत असतात, म्हणजे लागवड करण्यापूर्वी देतात, नंतर लागवड करतात आणि त्यानंतर 60 दिवस झाले असला प्लॉट जर्मिनेशन झाला की त्यानंतर पुन्हा एकदा मिश्र खताचा बेसल डोस हे देत असतात. बरेचसे शेतकरी विचारतात की बा आले पिकामध्ये आता की दुसरा जो आहे तर 60व्या दिवशी कुठला बेसल डोस घ्यायला पाहिजेत आणि कुठल्या ग्रेड घ्यायला पाहिजेत आणि कशा पद्धतीने खतं घेतले पाहिजेत की जेणेकरून आले पिकाला त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेड जे आहेत तर म्हणजे 10-26 असेल, त्याच्यामध्ये पुन्हा 9-24 असेल, त्यामध्ये पुन्हा 18-46 असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेड आहे तर ते मिक्स करतात आणि त्यानंतर ते बेडवरती टाकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तसं काही करायचं नाही आहे. म्हणजे खताचं पर्सेंटेज एक कसं ठरलेलं असतं. आता आपण जर बॅग जर घेतला कुठल्याही प्रकारची समजा ग्रेडची तर 10-26-26 असेल तर त्यामध्ये काय असतं की सुरुवातीला 10% नायट्रोजन असतं, 26% फॉस्फरस असतं, 26% त्याच्यामध्ये पोटॅश असतो. तर हा जो आहे तर आपल्याला हे पर्सेंटेज वाईज आपल्याला त्या बॅगमध्ये दिलेलं असतं आणि आपल्याला जर एकंदरीत एकरी आपल्याला 10% नायट्रोजन टाकायचं आहे, 26% फॉस्फरस टाकायचं आहे, 26% पोटॅश जर वापरायचं आहे तर त्यामध्ये आपल्याला एकरी जर आपल्याला बॅलन्स तसं बनवायचं असेल, त्या ग्रेडचं पर्सेंटेज वाईज जर आपल्याला चालायचं असेल तर आपल्याला एकरी जे आहे तर आपल्याला एकरी 100 किलो याप्रमाणे आपल्याला त्याचं गणित करावं लागेल. म्हणजे 100 किलो आपल्याला 10-26-26 घ्यावं लागेल, म्हणजे एकरी आपल्याला 2 बॅगी घ्यावं लागतील. 2 बॅगी घेत असताना आपल्याला त्याचं पर्सेंटेज असं पडतं 100 किलोला 10% नायट्रोजन, 26% फॉस्फरस, 26% पोटॅश. त्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं आता 10-26-26मध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला अदर इंग्रेडियंटचा ग्रेड आपल्याला घ्यायचं नाही. म्हणजे की जसं काही 9-24-24 असेल किंवा 18-46 असेल किंवा 12-32-16 असेल यासारखा ग्रेड आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये वापरायचा नाही. कुठल्याही प्रकारचा एक 10-26 जर घेत असाल तर 10-26 घ्या, 9-24 घेत असाल तर एकरी 100 किलो 9-24 घ्या आणि त्यानंतर 12-32 घेत असाल तर एकरी 100 किलो 12-32 घ्या. कारण की त्यांनी काय होईल की आपल्या प्लॉटमध्ये एकरी आपलं जे पर्सेंटेज आहे तर ते पर्सेंटेज वाईज आपलं खत हे पडेल. त्यानंतर नायट्रोजन जर आपण 10-26-26च्या सुरुवातीला आता हा वाढीचा काळ असतो, यामध्ये NPK हे समप्रमाणात लागत असतं. म्हणजे आता बरेच शेतकरी काय करतात, DAPचा वापर करतात. आपलं DAP म्हणजे जास्त फॉस्फरस घ्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये पोटॅश ॲडिशनल ॲड करायचा. तर DAP आपण जे आहे तर तिसऱ्या बेसल डोसमध्ये घेऊ शकतात. आपल्याला सुरुवातीला जे आहे तर NPK घ्यायचं आहे, स्टार्टर ग्रेड घ्यायचं आहे, कारण की आता वाढीचा काळ चालू आहे आणि पिकाची जी ग्रोथ आहे, शाकीय वाढ असेल, फुटवा असेल, त्यानंतर पानाची क्वालिटी असेल, त्यानंतर आल्याची जी एकंदरीत ग्रोथ आहे तर ती ग्रोथ जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला NPK हाच ग्रेड आपल्याला घेणं आवश्यक आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय होतं की आले पिकामध्ये बरेचसे पिवळटपणा हा खूप प्रमाणात येत असतो आणि बरेच शेतकरी त्याला त्रस्त असतात. तर पिवळटपणासाठी बऱ्याचशा शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की आपण 10-26-26 जर घेत असाल एकरी किंवा 12-32 घेत असाल किंवा DAP घेत असाल तर त्यामध्ये आपल्याला जे आहे तर 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे घ्या.
मॅग्नेशियम सल्फेटमुळं काय होईल की आले पिकामध्ये जे आहे तर आपलं जे आहे तर पिवळटपणा जो सारखा सातत्याने येत असतो तर तो आपल्याला कमी बघायला मिळेल, येणार नाही. त्याचबरोबर जर शक्य झालं तर एखाद्या सल्फर जर मिळालं तर 5 ते 10 किलो एकरी आपण त्याच्यामध्ये ॲडिशनल सल्फर हे ॲड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बेसल डोस म्हणलं की बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की बा बेसल म्हणजे काय आणि किती प्रकारचे खतं त्या बेसल डोसमध्ये वापरायचे आणि त्यानंतर आपलं जे पीक आहे तर चांगलं होईल. शेतकरी मित्रांनो, असं काहीच नसतं. आपल्याला एकंदरीत जे आहे तर NPK nutrition हे सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्याही पिकाला घेणं गरजेचं असतं आणि त्यामध्ये आपल्याला पर्सेंटेज वाईज घेणं गरजेचं असतं. पर्सेंटेज वाईज आपण जर घेतलं तर आपलं पीक जे आहे तर जोमदार आणि चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ होते, चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होते. बेसल डोस आता सध्या टेम्परेचर आहे आणि ऊन पडत आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता आपण काय करतोय की खतही टाकणं चालू आहे, खताबरोबर त्यामध्ये आवतही चालू आहे, बैलाच्या साहाय्याने आंतरमशागतही चालू आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे की हेच खत पुन्हा माती आड करून घेणार आहे, थोडंसं मातीमध्ये आतमध्ये लोटून आणि त्याने एक छोटीशी भरसुद्धा होईल मातीची आणि त्याबरोबर खतही माती आड होऊन जाईल. आणि त्याचबरोबर थोडंसं आपण एक त्याला आता उद्या किंवा आज शक्य झालं तर आपण थोडंसं पाणीही चालवून घेऊ. पाणी चालल्याच्या नंतर काय होईल, एक अर्धा ते 15 मिनटं जर मोटर चालवली तर ते खत जे आहे तर खताचं ताबडतोब त्याच्यामध्ये आपल्याला विरघळून जाईल आणि त्यानंतर आपल्याला ताबडतोब ते जे रिझल्ट आहे तर ते कॉन्स्टंट बघायला मिळतात. आणि एखादा वेळेस जर जास्त कमी पाऊस झाला तर त्यावेळेस ते खत वाहून जाण्याची भीती असते, त्यामुळे आपण थोडंसं ड्रीप जर चालवून घेतलं तर आपल्याला ताबडतोब खताचं पाणी झालेलं बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, खताचा बेसल डोसमध्ये जास्त कन्फ्यूज होऊ नका आणि जास्तीत जास्त असं म्हणू नका किंवा जास्त प्रमाणात जर खत वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेड जर घेतले तर काय होतं की एकापेक्षा जास्त इंग्रेडियंट आपण जेव्हा मिक्स करतो, केमिकल मिक्स करतो, त्यामध्ये काय होतं की फिक्सेशनचं प्रमाण वाढतं, त्यानंतर एखादं न्यूट्रिशन काम करत नाही, त्यानंतर त्याची केमिकल रिॲक्शन होते, त्यानंतर ते एखादं न्यूट्रिशन न्यूट्रल होऊन जातं. तर ह्या पद्धतीचे जे आहे तर आपल्याला फेस करावं लागतात. त्यामुळे आपल्याला जे आहे तर चांगले रिझल्ट जर बघायचे असतील तर आपल्याला एकंदरीत एकच सिम्पल ग्रेड आपला घ्यायचा आहे, कुठलाही जो आपल्या जमिनीला सूट होतो. त्यानंतर आपलं पिकाला टाकल्यानंतर पीक हे आपल्याला ताबडतोब ग्रोथ करायला बघायला मिळतं. ह्याच पद्धतीचे खतं घेणं हे फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.